बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या समोर हा विद्यार्थी आहे अर्जुन विनोद कटाळे, इयत्ता दुसरीचा विद्यार्थी आहे. त्याने आपल्यासमोर एक एक्सपेरिमेंटल प्रयोग सादर केला आहे. आपल्याला आपण पाहतो की जुन्या काळामध्ये आणि आजच्या काळामध्ये खूप बदल झालेला आहे. सुरुवातीच्या काळामध्ये गाड्यांचं प्रमाण खूप कमी होतं, आता गाड्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आणि येत्या काळामध्ये, आगामी काळामध्ये लाईटवर चालणाऱ्या गाड्या म्हणजे इलेक्ट्रॉनिक गाड्यांचं प्रमाणसुद्धा चांगल्यापैकी वाढत चाललेलं आहे आणि त्याची काळाची गरज आहे, कारण पेट्रोल डिझेल हे जे साठे आहेत हे संपत चाललेले आहेत. त्याच्यामुळं आगामी काळामध्ये खर्च कमी आणि प्रवास व्यवस्थित सुखकर होण्यासाठी या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक गाड्यांची गरज आहे. तर हा इयत्ता दुसरीचा विद्यार्थी अर्जुन विनोद कटाळे याने या ठिकाणी एक गाडी बनवलेली आहे आणि ती गाडी त्याने कशी बनवली आपण त्याच्याकडून ती माहिती घेऊया. हां,
एक बॉटल घेतली आणि इकडून दोन भोळ पाडले, नंतर दोन चाक घेतले, त्याला इथून लावले, नंतर पुन्हा पुढून
खोल
खोल केला, पुन्हा चाक लावले, पुन्हा ढक्कन घेतलं, ढक्कन घेतल्यावर गट्टू घेतला, पुन्हा त्याच्यामधली ती लावली, नंतर ढक्कन काढून त्यात गट्टू वरून गट्टू घातला, नंतर इकडून वायर आलं, नंतर टोपण लावलं, इथून भोळ पाडून आणि नंतर गाठ मारली, पुन्हा इथून लाइटिंग चिटकून आणि चिकट टेप लावली.
लावून. बघा, अशा पद्धतीने त्यांनी गाडी तयार केलेली आहे. तर ही गाडी इलेक्ट्रॉनिक गाडीसारखी गाडी त्यांनी बनवलेली आहे. विद्यार्थ्यांमध्ये काहीतरी नवनवीन संकल्पना याव्यात, त्यांच्यामध्ये काहीतरी नवनिर्मिती क्षमता निर्माण व्हावी, संकल्पक असावी किंवा कल्पक वृत्तीची असावी, या दृष्टिकोनातून हा विद्यार्थी आहे अर्जुन कठाळे याने ही छानशी गाडी बनवलेली आहे. त्याच्यासाठी सगळ्यांनी एक बार त्याच्यासाठी क्लॅपिंग करा.
अर्जुन, खूप खूप अभिनंदन तुझं ही गाडी बनवल्याबद्दल. येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये अशा गाड्यांची गरज पडणार आहे आणि तुझ्यासारखे विद्यार्थी नक्कीच या क्षेत्रामध्ये पारंगत होतील ही एक आशा आहे. धन्यवाद.